श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मराठी भाषा शिकण्या अगोदर आपणाला ग्रामर शिकावं लागतं. ग्रामरला मराठीमध्ये व्याकरण असे म्हणतात. आपणाला व्याकरण शिकायचं आहे आणि मराठी भाषेमध्ये व्याकरणाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. तर व्याकरणामध्ये मी कालच्या भागामध्ये तुम्हाला शब्द म्हणजे काय, शब्दांच्या जाती किती आहेत आणि शब्दांचे प्रकार काय काय आहेत याच्याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर परत एक वेळा मी सांगते, शब्दांच्या 8 जाती आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयनवी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय या 8 शब्दांच्या जाती आहेत. आणि या 8 शब्दांच्या जातीमध्ये आपणाला शब्दांचे 2 प्रकार विभागले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये विकारी शब्द आणि अविकारी शब्द असे 2 प्रकारामध्ये विभागले गेलेले आहेत शब्द. विकारी म्हणजे काय आणि अविकारी म्हणजे काय हे सुद्धा मी सांगितलेलं आहे व्याख्याद्वारे. विकारी शब्दामध्ये कोणत्या कोणत्या शब्दांच्या जाती येतात तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या 4 जाती येतात. तर अविकारी शब्दामध्ये कोणत्या कोणत्या जाती येतात हे पण सांगितलेलं आहे आणि त्याची व्याख्यासुद्धा सांगितलेली आहे. विकारी म्हणजे काय, अविकारी म्हणजे काय, लक्षात ठेवा. क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयनवी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय हे अविकारी शब्दांच्या जातीमध्ये प्रकार येतात. तर याच्यामध्ये शब्दांच्या ज्या 8 जाती आहेत त्याच्यामधली सर्वात प्रथम पहिली जात म्हणजे नाम. नाम कशाला म्हणलेलं आहे आणि नाम आपण कसं ओळखायचं आहे आणि नामाचं महत्त्व काय आहे हे सर्व मी या व्हिडिओमधून सांगते. तर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि नामाचे किती प्रकार आहेत हे सुद्धा मी तुम्हाला याच्यामधून सांगणार आहे. तर बघा, आपण आपल्या अवतीभोवती गोष्टी बघतो, त्यापैकी काही सजीव असतात तर काही निर्जीव असतात, काही डोळ्यांनी दिसतात तर काही कल्पनेने मानल्या जातात. एखाद्या गोष्टीचा गुणधर्म डोळ्यांनी प्रत्यक्ष दिसत नाही, परंतु कल्पनेने तिचे अस्तित्व मात्र मानले जाते. उदाहरणार्थ प्रामाणिकपणा, गारवा, वात्सल्य इत्यादी. तसेच स्वर्ग, नरक, पाताळ, अमृत, परी ह्या गोष्टी दिसत नाहीत, परंतु कल्पनेने त्या आहेत असे मानले जाते. व्यवहारात फक्त प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला उद्देशून वस्तू हा शब्द वापरला जातो. तथापि व्याकरणात प्रत्यक्ष दिसणाऱ्या व काल्पनिक अशा सर्व गोष्टींना उद्देशून वस्तू हा शब्द वापरला जातो. अशा प्रत्येक वस्तूला कोणते तरी नाव दिले जाते. ह्या नावाला आपण नाम असे म्हणतो. तर नामाची ओळख आपल्याला कशी करून घ्यायचं आहे हे पण पाहूया आपण. आणि नामाला दिलेले नाव, नामाची कशी ओळख आहे बघा, इथे खालीविषयी मी तुम्हाला सांगते. सुनील हा खूप हुशार मुलगा आहे. याच्यामध्ये सुनील हा नाम आहे. हिमालय हा जगातील सर्वात उंच पर्वत आहे. मलप्रभा ही नदी खूप बघा, मलप्रभा ही नदी खानापूर जवळून वाहते. बंगालमध्ये भरपूर तांदूळ पिकते.
अजयला पोपट व कुत्रा पाळायला आवडतात. माणसाच्या अंगी नम्रता व सचोटी असावी. बघा, वरील वाक्यात अधोरेखित शब्द पहा. सुनील हे मुलाचे नाव आहे, हिमालय हे पर्वताचे नाव आहे, मलप्रभा हे नदीचे नाव आहे, खानापूर हे गावाचे नाव आहे, तांदूळ हे धान्याचे नाव आहे, पोपट हे पक्ष्यांचे नाव आहे, नम्रता व सचोटी ही व्यक्तींचे गुणांची नावे आहेत. अशा प्रकारांच्या सर्व शब्दांच्या व्याकरणात नाम असे म्हणतात. प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या कोणत्याही वस्तूला किंवा तिच्या गुणधर्माला जे नाव दिले जाते त्याला नाम असे म्हणतो. उदाहरणार्थ मुलगा, कारवार, देव, सिंह, कावेरी, चाफा, शौर्य, धिटाई हे सर्व काय आहेत? नामाची उदाहरणे आहेत. तर आपणाला परत नामाचे सुद्धा काही प्रकार आहेत. नामाचे सुद्धा 3 प्रकार आहेत. मी ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगते किंवा पुढच्या व्हिडिओमधून सांगेल तुम्हाला नामाचे प्रकार. नामाचे प्रकार सुद्धा 3 आहेत. हे पहा, नामाचे प्रकार आपल्याला बघायचं आहे. इथं काही एक तक्ता दिलेला आहे. तक्त्यामध्ये गट पहिला, गट दुसरा आणि गट तिसरा असं गट करून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही नामाचे नावं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा, पहिलाच समुद्र, दुसऱ्यामध्ये अरबी समुद्र, खारटपणा, नदी कावेरी गोड, गाव उचगाव, निर्मलता असे या ह्याच्यामध्ये रखाण्यामध्ये दिलेले आहेत. तर त्याच्यावरून बघा, या दिलेला तक्ता पाहिल्यानंतर असे लक्षात येईल की पहिल्या गटात शब्द एखाद्या वस्तूला सामान्यपणे ओळखण्यासाठी दिलेले नाव दाखविले व दुसऱ्या गटात वस्तूची नावे ओळखण्यासाठी त्या वस्तूला देखील नावे आढळतात. तर तिसऱ्या गटातील शब्द त्या वस्तूंच्या, व्यक्तींचा किंवा स्थळांचा गुण दाखविला. तर या विषयामध्ये याच्यामध्ये दाखवलेला आहे. तर याच्यावरून आपल्याला नामाचे प्रकार दिसतात. तर नामाचे प्रकार 3 आहेत. त्याच्यामध्ये नामाचे मुख्य प्रकार 3 आहेत. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम असे 3 प्रकार आहेत. तर सामान्य नाम म्हणजे काय? सामान्य नामाची मी व्याख्या सांगणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी सामान्य नामाची व्याख्या सांगणार आहे. एकाच जातीच्या वस्तूंना सामान्य जी नावे देण्यात येतात त्यांना सामान्य नाम असे म्हणतात. तर एकाच जातीचे परंतु विशिष्ट वस्तू अथवा पदार्थ किंवा व्यक्तींना जाणीवपूर्वक मुद्दाम दिलेल्या नावांना विशेष नाम असे म्हणतो. विशेष नामे विशिष्ट हेतूने दिलेली असतात. तिसऱ्या गटातील शब्द वाचल्यानंतर आपल्याला प्राणी, वस्तू, स्थळ इत्यादीचे गुण, स्वभाव, स्थिती समजते. ज्या नामावरून प्राण्यांचा, वस्तूंचा गुण, स्वभाव, स्थिती इत्यादी समजते त्यांना भाववाचक नाम असे म्हणतात. नामाचे 3 प्रकार, त्याच्यामध्ये सामान्य नाम, विशिष्ट नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम असे 3 नावं दिलेली आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, नाम आणि नामाचे प्रकार हे तुम्ही पुन्हा वाचून घ्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.